नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. त्याआधी मुंबई आउटलुकच्या सर्व प्रेक्षकांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. नजर टाकूयात दुपारच्या झटपट घडामोडींवर. गेल्या 2 दिवसांपासून पावसाने पुण्याला चांगलंच झोडपलंय. सोमवारीही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं पुण्यात आज ऑरेंज अलर्ट आणि घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट जाहीर केलाय. घाटमाथ्यावरील अतिवृष्टीने पुणेकरांची धडधड वाढली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा सुरू करण्यात आलाय. रविवारी रात्री उशिरा 31,000 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग मुठा नदीपात्रात करण्यात आलाय. त्यामुळेच शहरातील नदीकाठचा रस्ता जलमय झाला असून हा रस्ता गेल्या 2 दिवसांपासून वाहतुकीसाठी बंद आहे. आजही पावसाचा जोर कायम असल्याने प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसंदर्भात रविवारी नवी दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाली होती. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते सहभागी झाले होते. या बैठकीत निवडणुकीची रणनीती, मुद्दे, उमेदवारांची नावे आणि नरेंद्र मोदींच्या राज्यातील संभाव्य सभा यांवर चर्चा करण्यात आल्याचे सांगण्यात आले. तसेच या बैठकीनंतर आज भाजपकडून जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचे 1 ऑगस्टपासून जे अर्ज आले त्यांचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून या योजनेत अर्ज केले आहे त्यांना पैसे मिळणार आहेत. सध्या ऑगस्ट महिन्याचे अर्जाची छाननी सुरू आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार असल्याचंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित आणि भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 चा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यात शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी योजना 2.0 राबवण्यात येत आहे. या मिशन मोडवरील या योजनेतून 2025 पर्यंत सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेचे उद्दिष्ट वाढवून 9000 मेगावॅट अधिक उर्वरित 7000 मेगावॅट असे 16,000 मेगावॅट विकेंद्रित सौर ऊर्जा क्षमता निर्मिती उद्दिष्टास मान्यता देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांना पराभवाची धूळ चारून नांदेड जिल्ह्यातील अशोक चव्हाण आणि भाजपच्या अजस्त्र ताकदीला धक्का देत विजय खेचून आणणारे काँग्रेसचे आमदार वसंत चव्हाण यांचे सोमवारी पहाटे अकाली निधन झाले. त्यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. वसंत चव्हाण यांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून ठीक नव्हती. त्यांच्यावर हैदराबाद येथील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र सोमवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे नांदेडसह महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात शोकाकुल वातावरण आहे. वसंत चव्हाण यांच्या निधनाबद्दल अनेक राजकीय नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे.